हे बघा, इथे पण निसर्ग खराब करायचा आहे.
ऐक, केस अडकले. खूप शांतता आहे. तुम्ही फक्त आवाज ऐका पक्ष्यांचा.
ऊन आहे थोडं, त्यामुळे थोडा थकवा जाणवतोय.
खिडकीची सोय केलेली दिसते आणि आतमध्ये हे दिसतच नाही यार. इथे येताना जरा ट्रेकिंगचे शूज घाला.
नमस्कार मंडळी, मी Vijayshree स्वागत करत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन लोकेशनसोबत आणि तुम्ही जोडले गेलेले आहात GypsySoul Vijayshree या चॅनलला. तर आज आपण सफर करणार आहोत श्री पालपेश्वर लेणी, जी वसलेली आहे waiजवळच्या लोहारे गावात. तर चला बघूयात आजचे हे ऐतिहासिक स्थळ. गावातून थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला लोकेशनला जाण्यासाठी असा कच्चा रोड लागतो. तर जर तुम्ही इकडे येण्याचा प्लॅन करत असाल तर बाईक आणा असं मी सजेस्ट करेल. कार आणली असेल तर तुम्ही अर्धा रोड तरी जाऊ शकता, पण नंतर रोड जरा रिस्की आहे, तर तेवढी काळजी घ्या किंवा कार तुम्ही गावातच लावा आणि ट्रेक करत पुढे या. पावसाळ्यात तर रोड जरा रिस्कीच आहे. आधेमध्ये तुम्हाला असा श्री पालपेश्वर देवस्थानाचे बोर्ड लावलेला दिसेल. कार काय जास्त आतमध्ये या रोडवरून जाऊ शकत नाही, तर आम्ही इथेच कुठेतरी तिला पार्क करणार आहोत.
टाकू?
लावू इथे, लाव गाडी. कुठे जायचं आहे आता आपल्याला आजच्या लोकेशन? या मार्गावरून अश्विन महिन्यातील शेवटच्या शनिवारी पुरंदरवरून पालखी येते आणि इथून पालखी पुढे वाईला जाते. थोडंसं पुढं ट्रेक करत आल्यानंतर आपल्याला झाडाला इथे पालपेश्वर लेणीविषयीच्या माहितीचा फलक किंवा बोर्ड आपल्याला लावलेला दिसेल. मंदिराचे पावित्र्य आणि स्वच्छता राखावी. इथून पायऱ्या आहेत
आणि या पायऱ्या जांभा दगडाच्या दिसत आहेत.
आणि इथं बिबट्याचं चित्र पण आहे. इथे बिबट्या पण सापडतो जपून.
आणि आपल्याला दिसलं चांगलं, त्याला आपण दिसलं तर.
<laughs> काय?
तुझ्या मागे तर नाही लागणार तो, ते बरं आहे. तो बोलेल, मागं लागून करू काय, खायलाच भेटणार नाही मला काही नाश्ता नाही, मला जेवण करायचं.
<laughs>
नाश्त्यामध्ये खाईल तुला तो.
महाराष्ट्राची मानचिन्हे.
जसं की आपण एंट्रीला जो बोर्ड लावला होता त्यावर पाहिले होते की हे लोकेशन पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्यात येत आहे. सातारा वन विभागाने छान असे काम केलेले आहे. हे पर्यटन स्थळ करण्याची पूर्णपणे काळजी घेतलेली आहे. आपल्याला अशा पायऱ्या दिसतील, ठिकठिकाणी आपल्याला वन विभागात दिसणारे प्राणी, पक्षी, झाडे यांची माहिती देणारे फलक दिसत आहेत.
बोर्ड
इथे लावलेल्या बोर्डवर इथे सापडणारे प्राणी, पक्षी याची नावे आपल्याला दिलेली दिसतील आणि इथला प्रत्येक बोर्ड तुम्हाला काही ना काही विचार करण्यास भाग पाडेलच.
पट्टेदार कोकिळ. प्रॉपर पायऱ्या आहेत, तर इथे जायला जास्त कष्ट नाही घ्यावे लागत आहेत.
या जांभा दगडाच्या पायऱ्या चालत आल्यानंतर आपल्याला इथे एक पहिला लाकडी वॉच टॉवर दिसत आहे. तर इथे जाऊन इथला कदाचित तुम्ही निसर्ग अनुभवू शकता. इथे काही प्राणी पक्षी दिसले चुकून तर तेही बघू शकता किंवा इथे जाऊन तुम्ही आरामही करू शकता, कारण तो बराच मोठा दिसत आहे.
असं सावलीसाठी सोय पण केलेली आहे. तर हा जो पहिला वॉच टॉवर आहे ना, त्याच्या राईट साईडने आपल्याला इथं देवता दिसतीये.
तर हे आहे बोरजाई देवीस्थान. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार इथे पूर्वी बोराची झाडे जास्त प्रमाणात होती, नंतर मात्र दुर्मिळ होत गेले, त्यामुळे हे बोरजाई देवी. तसेच श्रावणी सोमवारमध्ये इथे गावातील मुली, महिला कळलावी झाडाचे फूल इथे वाहतात आणि झिम्मा फुगडी खेळून पालपेश्वर देवस्थानाकडे जातात, अशी या गावातील प्रथा आहे.
ऊन आहे थोडं, त्यामुळे थोडा थकवा जाणवतोय. हे बघा, इथे पण निसर्ग खराब करायचा आहे. प्लास्टिकच्या पिशव्या. आम्ही इथून आलोय. अर्ध्या पायऱ्या होत्या, त्याच्यानंतर पायऱ्या नाही आहेत. तर नॉर्मल आपण थोडासा डोंगर चढतो तशी चढण आहे, जास्त काही त्रास नाही आहे. वॉच टॉवर बांधला गेला आहे, तर चला आपण वरती जाऊन बघूयात कसा आहे तो.
कुकून बर्ड आहे ना, कुकून बर्ड आम्हाला दिसलेला आहे. खूप शांतता आहे, तुम्ही फक्त आवाज ऐका पक्ष्यांचा. ते निसर्गरम्य वातावरण आहे. इथे येताना जास्त आवाज करू नका, इथला परिसरही खराब करू नका. खूप सुंदर आहे. इथून आहे आणि या साईडला पण वरतून गेलो ना आपल्याला अजून एक केव्ह दिसते. चला आपण ती बघून घेऊयात.
तर मंडळी, ही आहे डाव्या साईडची आपल्याला पहिली दिसलेली लेणी. एकंदरीत लेणीचं स्ट्रक्चर पाहता कळतं की ही बुद्ध लेणी आहेत. इथे आपल्याला विहार दिसतंय, त्याला खोल्या दिसतात आणि या बांधणीवरून हे स्पष्ट होतंय की ही या बुद्धकालीन लेण्या आहेत. आणि हे सातारा जिल्ह्याच्या गॅजेटमध्ये सुद्धा नमूद केलेलं आहे की या बुद्ध लेण्या आहेत. तर चला लेणी आतमधून बघून घेऊयात. या विहारामध्ये आपल्याला भव्य मोठे सभागृह दिसत आहेत, त्याला कक्ष आहेत, खांबांचे काही अवशेषही आपल्याला दिसत आहेत. प्रत्येक कक्षामध्ये जाण्यासाठी आपल्याला खाली ओटा सुद्धा बांधलेला दिसतोय. तो ओटा चढूनच आपण खोल्यांमध्ये जाऊ शकतो. इथे अंधार आहे, मी ही खोली तुम्हाला जरा वेळात दाखवते, आपण बाकीचं बघून घेऊयात. समोरच्या बाजूला आपल्याला एकूण 4 कक्ष दिसतात, त्यातले 3 हे जे आहेत ते अपूर्ण दिसत आहेत आणि ही शेवटची चौथी जी आहे त्याला दार दिसत आहे, खिडकी दिसत आहे. उजव्या भिंतीला आपल्या काही दगडी शिल्पकला दिसत आहेत. मंडळी, लेणी आपण प्रदक्षिणा मार्गाने बघतोय, म्हणजे डावीकडून उजवीकडे.
आणि इथून वरती पण बांधण्याचा प्रयत्न केला होता कदाचित.
उजव्या हाताला आपल्याला वरती खोदकाम दिसत आहे, तर ही दुमजली लेणी बांधण्याचा प्रयत्न केलेला दिसत आहे. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार इथे 5 पांडव काही दिवस राहिले होते आणि त्यांनी या लेणी एका दिवसात बांधल्या होत्या. आणि ही जी वरची लेणी आहे तिला सीतामाईसाठी माडी केली होती असा समज आहे. त्याला सीतामाईची माडी म्हणतात हे गावकरी. मगाशी जी अंधारामुळे आपल्याला खोली बघता नाही आलेली आपण ती बघून घेऊयात. याला खिडकी दिसत आहे, दरवाजा आहे, त्याला खोबणी आहे.
आणि आतमध्ये बेंच हे दिसतच नाही यार.
हो, आता दिसत आहे. हे बघा, मी दाखवते तुम्हाला.
ही खिडकी आहे, हा दरवाजा आहे आणि मग आतमध्ये बेंचची सोय केली. मगाशी मी दाखवलं होतं ना, तो आहे. ह्या आहेत ना, या मूर्तीचं स्वरूप आपल्याला दिसत आहे. ते मोडलंय का खंडित झालंय माहीत नाही. याचं स्वरूप आहे. इथे एक खोली आहे. अशा या सगळ्या खोल्या आहेत. ही आपण मगाशी बघितलेली आहे. वरती खांब होते, याची सोय होती. आणि आपण ही केव्स बघून घेतलेली आहे. त्याच्याच डाव्या हाताला अजून दोन छोट्या केव्स आहेत. तर चला आता आपण त्या बघून घेऊयात. इथून एक आलो, या साईडला एक आहे.
ही 2 नंबरची लेणी आपण जी पहिली पाहिली तिच्यापेक्षा थोडीशी लहान दिसत आहे. या लेणीच्या आतमध्ये आणि बाहेर असे 2 विहार आहेत, ते एका भिंतीमुळे डिवाइड झालेत. काही चौथरा म्हणजेच कोडी दिसत आहेत आणि काही कक्षही दिसत आहेत. हा जो चौथरा दिसत आहे त्याला कोडी म्हणतात, म्हणजे अशी जागा जिथे भिक्खू बसून ध्यान साधना किंवा हा परिसर बघत असतील किंवा विरंगुळा म्हणून पण वापरत असेल. त्याच्याच बाजूला आपल्याला एक खोली दिसत आहे, तिला दरवाजा आहे आणि खोबणी दिसत आहे. आतमध्ये शिवलिंग आकाराचे खोदकाम केलेले दिसत आहे. कदाचित शिवपिंड बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्याच बाजूला आपल्याला आसन व्यवस्था सुद्धा केलेली दिसत आहे. इथे वरती काहीतरी पालीसारखं मला दिसत आहे.
बघा काहीतरी आहे इथे. बघा, कदाचित पाणी जाण्याची सोय केली असावी. इथे आपल्याला आसन दिसत आहे.
ही अजून एक कोडी दिसत आहे.
तर अशी ही दुसरी केव्ज आहे. इथून त्याच्या पलीकडे अजून एक केव्ज आहे. तर चला आता आपण ती बघून घेऊयात. मोठी आहे. या साईडला पण अजून एक छोटीशी केव्ज आहे का?
तर ही आहे लेणी क्रमांक 3. छोटीशी आहे पण छान आहे. हिला एक दरवाजा आहे, दोन भल्या मोठ्या खिडक्या आहेत. लेणीचे छप्पर सपाट आहे. आतमध्ये एक खोली आहे, तिला पण दरवाजा आणि छोटीशी खिडकी दिसत आहे. या खोलीच्या आतमध्ये पण शिवलिंग आकाराचे खोदकाम केलेले दिसत आहे. कदाचित इथे पण शिवपिंड बसवण्याचा प्रयत्न केला असावा. बाजूला आसन व्यवस्था दिसत आहे.
वरची पाहिली. आता याच्यावरती अजून एक छोटीशी केव्ज आहे बहुतेक. तर चला बघूया या साईडला काही आहे का बघूया. थोडं वरच्या साईडला आलेलो आहे आम्ही आणि इथे खूप छोटीशी
ही 4 नंबरची लेणी जी दिसत आहे ना, ती बऱ्याच प्रमाणात अपूर्ण दिसत आहे. त्याचं खोदकाम कदाचित अर्धवट राहिलेलं असावं.
संपल्या.
या 4 नंबरच्या लेणीच्या बाहेर थोडं वरती झाडामध्ये मला असं वाटतंय की तिथे केव्ज बनवण्याचा प्रयत्न केला असावा कदाचित, कारण त्याचं लांबून स्ट्रक्चर तसं वाटतंय, पण नक्की सांगता नाही येणार कारण तिकडं जाणं थोडं कठीण आहे.
चला आता आपली इथले डिस्कवर करून झालेलं आहे. आता आपण जाऊ राईट साईडला.
आम्हाला वाटलं डाव्या साईडच्या केव्ज सगळ्या बघून झालेल्या असतील, पण पुढे जाऊन बघितलं तर वाट थोडी डिवाईड झालेली दिसली, म्हणून म्हटलं चला थोडं पुढं जाऊन बघावं. तर पुढे आम्हाला अजून एक ही 5 नंबरची केव्ज दिसली, तर चला बघूयात.
आई गं, केस अडकले. थांबा जरा, केस अडकले माझे. तर माझे इथे केस अडकले होते, तर थोडं काळजीपूर्वक.
तर ही 5 नंबरची लेणी पण बऱ्याच प्रमाणात अपूर्ण आपल्याला दिसत आहे. झाली आहे ही लेणी बघून, रोड थोडा रिस्की आहे.
इथे येताना जरा ट्रेकिंगचे शूज घाला, कारण घसरण्याचे चान्सेस आहेत जरा. या साईडला बघूयात काही सापडतंय का.
एकंदरीत आपल्याला या डाव्या साईडला टोटल 5 बुद्धकालीन लेण्या पाहायला भेटलेल्या आहेत. तर चला अजून थोडं पुढं जाऊन बघूयात की आपल्याला काही पाहायला भेटतंय का, काही लेणी सापडतीये का.
मंडळी, या लेणींना लोहारे लेणी सुद्धा म्हटलं जातं, कारण ही लोहारे गावामध्ये वसलेली आहे.
तर असं वाटत तर नाही आहे या साईडला काही असेल.
हा लॅम्प आहे ना, लँडमार्क आहे, त्याच्या इथूनच आपल्याला दोन वाट डिवाइड झालेले दिसतील.
आपण खालून आलोय आणि या केव्स पाहायला आपल्याला वरती जायचं आहे.
तर या डाव्या साईडला आपल्याला टोटल 5 लेण्या पाहायला भेटल्या. त्यातल्या 3 ज्या आहेत त्याचं प्रॉपर स्ट्रक्चर आपल्याला अजूनही दिसत आहे. 2 आहेत त्या अपूर्ण अवस्थेत बांधल्या गेलेल्या आहेत. लेण्यांमध्ये गाळ आहे, चिखल आहे पावसांमुळे, त्यामुळे त्या बऱ्याचशा दबल्या गेलेल्या आहेत. मंडळी, या लोकेशनच्या मुख्य लेणीकडे जाण्याच्या आधी या लेणीचा इतिहास जाणून घेऊयात. लोहारे लेणीवर पुरातत्व विज्ञान विभागातील काही शास्त्रज्ञांनी स्टडी केले. त्यातील मिस्टर Frere यांनी 1848मध्ये लोहारे लेणीचं डॉक्युमेंटेशन केलं. तर डॉक्युमेंटेशननुसार लोहारे लेणीचं सिंपल प्लॅन आहे. त्यात चैत्यगृह, विहार, सभागृह आणि पाण्याचे टाके आहेत. या लेणी सुरुवातीच्या हीनयानकालीन असून अंदाजे इसवी सन पूर्व 2 ते 4थ्या शतकामध्ये असावे.
चला आता थोडा विसावा घेऊया. आता याच्यानंतर थोडंसं पुढं चालत आल्यानंतर आपल्याला भगवा झेंडा दिसत आहे. खरं तर या बुद्धकालीन लेण्या आहेत, पण नंतर अजांटे पोटी इथे हिंदू देवतांची स्थापना करण्यात आलेली आहे.
तर मंडळी, ही आहे इथली मुख्य लेणी. मूलतः ही लेणी बौद्ध हीनयान पंथांची असून नंतरच्या काळात येथील स्तूप हे शिवलिंग समजून पालपेश्वर हे नाव या लेणीचे रूढ झालेले आहे. तर ही मुख्य लेणी आपल्याला जोडलेणी दिसत आहे. तर त्याचा क्रमांक 6 आणि 7 आपण असा देऊयात. तर चला आपण 6 नंबरच्या लेणीची माहिती घेऊयात.
या साईड आपल्याला पिण्याचे पाण्याचे टाके दिसत आहे. खूप स्वच्छ पाणी आहे, हे आरपार दिसतंय.
गावकरी हे पाणी जेव्हा इथे यात्रा असते किंवा उत्सव असतो तेव्हा हेच पाणी वापरतात प्यायला. इथे कदाचित कोडी बनण्याचा प्रयत्न केला असावा, कारण त्याचं स्ट्रक्चर तसं दिसतंय. आपल्याला बाहेर पण पिण्याच्या पाण्याचं टाकं दिसत आहे. हे लेणी क्रमांक 7 सर्वात प्रमुख लेणी आहे. हे चैत्यगृह दिसत आहे कारण त्यात स्तूप आहे. लेणीच्या डाव्या बाजूस खिडकीयुक्त एक दालन आहे. खिडकीजवळ कदाचित कक्ष बांधण्याचा प्रयत्न केला असावा, कारण असे अवशेष दिसत आहेत. तिथेच पूर्णपणे भंगलेल्या देवतांच्या काही मूर्ती आहेत. लेणीच्या उजव्या बाजूला 4 कक्ष दिसत आहे. समोरच्या बाजूला मधल्या खोलीमध्ये शिवलिंग आहे. बाजूला बसायचे ओटे पण दिसत आहेत.
चैत्यगृहामध्ये तर पूर्णपणे पाणी भरलेले दिसत आहे. मंडळी, समोर हे प्रचंड आकाराचे शिवलिंग दिसत आहे ना, ते ॲक्च्युअलमध्ये स्तूप आहे. याची उंची अंदाजे 5 ते 7 फूट असेल. कालांतराने स्तूपाचे रूपांतर शिवलिंगामध्ये झालेले आहे. स्तूपाला टेकून ठेवलेला हा अंडाकृती दगड हा स्तूपाचा भाग असावा. या स्तूपाला स्थानिक लोक पालपेश्वर किंवा दागोबा असे समजतात. तुम्ही याचा आकार बघा, मध्यभागातून निमुळता होत गेलेला आहे. असे शिवलिंग मी तरी कुठेच पाहिलेले नाही आहे. त्याच्याच समोर पाण्यात एक नंदी आहे, एक मूर्ती आहे. तर या मुख्य चैत्यगृहामध्ये कायमच गुडघाभर पाणी भरलेले असते असे म्हणतात. मुख्य लेणी बघून झाली आहे, तर त्याच्या उजव्या साईडला आम्हाला एक वाट दिसली. तर चला बघूया तिकडे काही लेणी पाहायला भेटतात का. तर ही लेणी क्रमांक 8 आम्हाला दिसलेली आहे. याची खोदकाम अर्धवट आहे. उजवीकडे पिण्याचे पाण्याचे टाके दिसत आहे. खांबांचे काही अवशेष आपल्याला दिसत आहेत. डावीकडे एक विहार, आतमध्ये फक्त गाळ आणि माती भरल्याने लेणी अर्धवट बुडालेली आहे. मंडळी, हे पण विहार खूप मोठं दिसत आहे. तर चला आता झाली आपली ही लेणी पण बघून, तर पुढे जाऊन बघूयात आपल्याला दुसरी लेणी दिसतेय का.
पुढे आपण अजून एक बघायला जाऊयात. त्याच्याच थोडंसं पुढे या झाडाच्या जवळ.
तर याला आपण लेणी तर नाही म्हणू शकत, पण हे एक पाण्याचे टाके दिसत आहे जे दगड माती भरल्याने बऱ्यापैकी बुजून गेलेले आहे. आणि ही इथली शेवटची लेणी आहे, कारण इथून पुढे जायला वाटच नाहीये.
तर मंडळी झाले आपल्या लेण्या बघून. तर मुख्य लेणीच्या डाव्या साईडला आपल्याला अंदाजे 5 लेण्या पाहायला मिळतात आणि त्याच्यात मुख्य लेणीच्या उजव्या साईडला आपल्याला अंदाजे 2 लेणी या पाहायला भेटतात. तर बघून झालेल्या आहेत आपल्या या पालपेश्वर लेणी. तर चला, तर या मुख्य लेणीच्या उजव्या बाजूला थोडंसं वरच्या साईडने आपल्याला त्या पुढच्या 2 लेण्या दिसतील.
जरी या केव्जमध्ये कुठलेही इन्स्क्रिप्शन नसले तरी केव्सच्या आर्किटेक्चरवरून कन्फर्म होतं की या केव्ज बुद्धिस्ट केव्ज आहेत. स्थानिक लोकांसाठी हे जागृत देवस्थान आहे, पण अशाने आपला सत्य इतिहास लपून राहतो आणि तो जगासमोर येणं कठीण होऊन जातं. तर चला मंडळी, आत्ता आपण थेट इतिहासातून अध्यात्माकडे जाऊयात. तर आपण चाललेलो आहोत वाई साताऱ्यामधील कृष्णा नदी तीरावरील वाईचा ढोल्या गणपती आणि दक्षिण काशी विश्वेश्वर मंदिर पाहायला. त्याशिवाय वाई सातारा ट्रिप पूर्णपणे व्यर्थ आहे. सातारा जिल्ह्यातील श्री तीर्थक्षेत्र आणि दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाई येथील कृष्णा नदीच्या तीरावर असलेले ढोल्या गणपतीचे आणि त्याच्या शेजारीच असलेले काशी विश्वेश्वर मंदिर प्रसिद्ध आहे. मंदिराच्या परिसरात गणपतीचे मंदिर, महादेवाचे पुरातन मंदिर आणि संथ वाहणारी कृष्णा नदी आहे. महागणपतीची स्थापना वैशाख शुक्ल 13 शके 1691ला करण्यात आलेली आहे. तर सरदार रास्ते यांनी सन 1762मध्ये हे मंदिर उभारलेलं आहे. हे मंदिर आपल्याला सभागृह आणि गर्भगृह अशा दोन भागात विभाजलेले दिसत आहे. गर्भगृहात गणपती बाप्पाची भव्य डाव्या सोंडेची मूर्ती आहे. गणपतीची मूर्ती ही एकसंध काळ्या दगडात कोरलेली आहे आणि हा दगड कर्नाटकातून आणलेला आहे. ही मूर्ती जसं काही बाळ कुठेतरी लढायला चाललंय अशी दिसत आहे. वारंवार येणाऱ्या नदीच्या पुरापासून संरक्षण व्हावे म्हणून गर्भगृहाच्या पश्चिमेकडील मागील भिंतीची रचना मधोमध त्रिकोणी आकार देऊन नावेच्या टोकासारखी म्हणजे मत्स्याकार बांधलेली आहे. तर महागणपतीचे शिखर हे वाईतल्या सर्व मंदिरात सर्वात उंच आहे असे मानले जाते. ढोल्या गणपती मंदिराच्या समोर परिसरातील सर्वात मोठे असलेले हे काशी विश्वेश्वर मंदिर. हे मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे. मराठाकालीन वास्तुशैलीतील बांधलेले हे मंदिर आहे. हे मंदिर नंदी मंडप, मुख्य सभागृह, अंतराळ, गर्भगृह अशा चार भागात विभाजलेले आहे. याशिवाय नंदी मंडपाच्या पाठीमागे प्रशस्त सभामंडप आहे.
मंदिराच्या आवारात आपल्याला काही दीपस्तंभ सुद्धा दिसत आहेत. शिखरावर भगवान गणेश, कार्तिकेय, आई पार्वती आहेत. तसेच वेगवेगळे ऋषी पण दिसत आहेत. हे मंदिर गणपतराव भिकाजी रास्ते यांनी इसवी सन 1756 ते 57 मध्ये सुमारे 1.5 लाख रुपये खर्च करून बांधल्याची कागदोपत्री नोंद आढळते. त्यांनी या मंदिरास आपल्या काशीनाथ नावाच्या मुलाच्या स्मरणार्थ काशी विश्वेश्वर हे नाव दिलेले आहे. तर बघून झालेलं आहे आपलं हे मंदिर. तर चला आता आपण बाहेरचा परिसर थोडा बघून घेऊयात. या मंदिराशेजारी आपल्याला कृष्णा नदी वाहताना दिसत आहे. तर कृष्णा नदी ही इथल्या लोकांच्या दिनचर्येचा भाग आहे, म्हणून आपल्याला काही लोक इथं काम करताना सुद्धा दिसतील. तर झालंय आपलं हे वाईतलं जागृत देवस्थान बघून.
घ्यायची का? 30 रुपयाला आहे.
तर चला मंडळी, भेटूया पुन्हा एकदा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन लोकेशनसोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि सर्वात महत्त्वाचं, जेवढं शक्य होईल तेवढं फिरत राहा. टाटा.